चालेल बाबा.
काय विशेष काम नाही आई. भाजी निवडणं, कोथिंबीर निवडणं.
काय नाही. होय, काय नाही. निवडलेले निवडायला आणि काय त्यात आहे ते सगळं टाका लागलायस, काय उपयोग त्याचा?
म्हणजे?
मग हे तर ह्यात तर सत्व असते.
मग ह्यात काय असते? नाही का हे?
पाला नुसतं पाला तुझ्यासारखं. हे कसं काय सगळं ह्यात सत्व, सगळं जीवनसत्व बित्व सगळं ह्यात असते, देठात नाही असते.
म्हणजे हे निवडलेलं निवडत बसलोय मी.
मग कशाला काय डोसकं फिरलंय काय मी निवडून ठेवलेलं निवडायलायस?
आई, हे मात्र केलीस होय ग? हे का टाकल्यास?
बाद आहे ती.
काय झालं याला?
आता काय शिळ झाले ती. हे असं कर.
येळतीला धार आहे की. आता हे काय करायचं? हे मिश्र.
आता हे घालायचं फोडणी करून. हे सगळं काळं होतं, हे बघ काळं होते सगळं.
आता ह्याला फोडणी द्यायची.
पहिलं लोक कसं चुलीत घालत होतं, आता चूलच नाही आणि गॅसवर भाजत्यात.
तुम्हा बायकांना कष्ट कमी पाहिजेत ना, त्यामुळे ते गॅस आला, शेगडी आली.
होय, शेगडी आली, काही चव नाही काय नाही, चवच नाही त्याला.
तुम्हाला कामं करायला नको. बाहेर फिरायला सांगा, भावाच्या घरला जा, इकडं जा, लेकीच्या संसारात ढवळाढवळ करा.
आणि आलास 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 काय गमत नाही काय नाव काढल्याशिवाय? सकाळ सकाळी, सकाळ सकाळी नाव काढल्याशिवाय गमत नाही काय?
होय.
कशाला माहिती आहे लपस आले पुसच्या पांढऱ्या शर्टाला.
तू पुसलीस माझ्या याला.
हां हा बजवता बघेल तेव्हा येतोय त्याच्यावर मला कशाला हे करायला गप गप की रे.
कल्याणी,
हो. काय म्हणताय?
जरा व्यवस्थित वाघ, सुधीन वाघ.
म्हणजे मी काय केलं आता?
हा, इथं मस्तपैकी कोथिंबीर बिथिंबीर निवड जरा व्यवस्थित.
कळवा की मला घरभर.
काय घरभर तुला काय पळवलं घरभर?
हीच पळत्या.
बघ की.
हे मिळेना ते मिळेना, हे पाहिजे हातात ते पाहिजे हातात.
काहीही मागत नाही तुझ्याकडं आम्ही.
टॉवेल बी जात नाही धड जाग्यावर.
काय पण सांगू नकोस.
ओली टॉवेल बी तिथंच टाकायचं.
हा, उगाच पप्पा आहेत घरात म्हणून सगळं व्यवस्थित राहिले.
समोर दिसले ना, समोर दिसले ना पप्पा म्हणून गोड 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 बोलायला.
आणि काय मस्का लावायचा? लावा.
मस्का नाही, मस्का मस्का पाव, मस्का पाव.
मी कशाला आरशात पाहू ग.
फुटबॉल.
हे गाणं आमच्या पप्पाला सूट होते. मीच माझ्या रूपाचा राजा ग.
चुकीचं बोललास.
का?
मी तर माझ्या रूपाची राणी ग.
पप्पाला सूट होतोय म्हटल्यावर पप्पा का राणी आहे वे, राजा आहे. आई तास झालं करायला दे तर.
काय?
हा,
भजी भजी करायले, पालक भजी.
स्वस्तात मस्त काय आवडतं यांना 5 मिनिटात ते करते तिने. तेव्हा चांगलं चुंगलं खायला दिलंय आपल्याला.
परवा पावभाजी खाल्लासा की.
पावभाजी काय चांगली म्हणतात होय? भाजी, एखादी भाकरी.
मग मध्ये भाज्याच असतात ना हो, त्या पौष्टिक असतात.
असं नाही, पाव आला ना तो बेकरी आयटम आला. Bakery item I don't like on this.
मग चपाती भाजी खायचं.
निपाणीला जाऊन यावं म्हणतोय मी.
मी म्हटलंयच मम्मींना न्याहारी द्यायचं आणि सोडून टाकायचं.
का?
डायरी करा पूर्वीच्या प्रथांना
ए मला का सांगायलायस तू?
करा. म्हणजे सांगतोय कोण घरात काय करायचं आज?
अह.
तुला विचारच बंद केली ते, विचारायचंच बंद केली तुला.
तिच्या काय लक्षातच नसतंय का?
मग जा की माहेरला तू. आता विचारच बंद केलं म्हटल्यावर
तिच्या काय काय करायचं तिच्या बुद्धीला या येणार काय लवकर सकाळ सकाळी काय करायचं काय करायचं हे करायचं ते फ्रीजमध्ये काय काय आहे ते माहीत तर पाहिजे.
आता आपल्याला म्हातारपणात काय काम नाही तर आपण उठून सांगायचं हे करा ते करा.
मग काय हे कर म्हणतोस काय म्हातारपणात? म्हातारपणात काम नाही काम नाही म्हणून दोन तिकीट आणून तिकीट काढून जातो फिरायला. हा ते सांगत नाही, नुसतं उलटं सुलटं हे करायचं नाही ते करायचं नाही ते करायचं नाही हे करायचं नाही हे सांगत बसतोस.
जा आज संध्याकाळी पिक्चरची, आज संध्याकाळची 2 पिक्चरची तिकीट आणून देतो, जावा.
पिक्चर बघत नाही मी. मी पिक्चर का बघितलं बघितलंस काय?
मग कुठं जाणार तू?
का दोघं नवरा बायको गेलेलं पिक्चरला?
मग कुठं जाणार आहेस मग?
फिरायला जाणार आहे.
ठीक आहे, ए संध्याकाळी सुंदर बागेत 2 तिकीट आणून जाऊन फिरून की बागेत
जा की. का फुकटात चौकट बरं आहेस की. ते पप्पाला वाढदिवस आहे आता, काढून दे तिकीट, जाणार आहे मी फिरायला.
फिरायला. बरं ठीक आहे, राणी बागेत जावा वरती.
ना राणी बघत का तर विमानानं जाणार आहे, विमानानं जाणार आहे.
बरं भगतसिंग बागेत जावा. इमानानं जायला कोल्हापुरात जायला पाहिजे. कोल्हापुरात परत
मग चालतंय की. मग गाड्या आहेत की आमच्या पाठीमागं, दोन तीन चार गाड्या आहेत. आता नाही आता पांढरा हत्ती घेणार आहेस तू.
कोण
मग असं व्हिडिओमध्ये म्हटलायस की परवा, मग असे न परवा व्हिडिओत म्हटलायस की सुपला शॉट पांढरा हत्ती पवाल घेऊन देणार म्हणून.
मगाशी काय म्हणून द्यायचं की आता काय कवा आता काय कवा आता ते बघू आता कवा आता काय आता कवा आता काय ताब्यात येते कवा आता काय म्हणजे आता काय.
हां बोलतोसच काय रे?
बरं ऐक, मी काय म्हणालोय, तुला कुठं जायचं फिरायला सांग.
हं. कुठं पण जाणार, काढून दे की तू तिकीट.
कुठं फिरायला जायचं?
सिंगापूरला जातो, याला जातो, तिकडे जातो, इकडे जातो, कुठे बी तू कुठं काढून देशील तिकडे जातो.
कुठं?
हा काय बघितलं नाही ते सिंगापूर बघितलं नाही मी, दे काढून.
तू बाबाचं सुख तू कुठं बघितलं ते तर दाखव.
का मस्त सुख आहे, तू कशाला सांगतोस?
ए पप्पा वाळला आमचा.
वाळलाय नाव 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 16 वर्षात दिसायलात की सांगतो हे वाळला. माझंच बघ इकडं बध चाललंय काशीला.
म्हणजे ह्यातनं आपल्याला काय शिकायला मिळालं?
काय?
बायको किती रखरख टिवटिव किरकिर करू दे, बायकोकडं आपण लक्ष द्यायचं नाही.
हं.
हे बाबांना आमचे नियम पाळल्यामुळे बाबा टवटवी दिसायला.
अ हे हे उलटं बोलायलास तू. मी तसं ठेवलंय म्हणून तब्येत तशी आहे.
तसं ठेवल्यास म्हणजे रात्री काय बडवतीस?
कशाला बडवू पोटाला रे, बडवायचं कशाला काढायलायस?
काय सांगते आई, सगळं तर स्वयंपाक आमच्या बायको करते.
विचार की मा. होय बघ, विचार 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 पप्पाला, इथं समोर आहे बघ.
बाबा लग्न झालं तेव्हा असा होता
मग माझं लग्न लग्न करून आल्यावर असं झालं, बायकून करून घातल्यावर.
हल, माझ्या लग्नानंतर बाबा असा झाला.
जा की, कशाला बोलतोस?
काय माझ्या बायकोच्या हाताला चव आहे.
हे लईच भारी असू दे घे बाबा, काय उगाच बोलतोस. बसून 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 इथं तळू हे झालं.
बर तुला कुठं जायचं फिरायला सांग.
जा दे की काढून, जातो सिंगापूरला.
सिंगापूरला काय राहिलं नाही आहे आता.
राहिलंय सगळं, बघितलं तर आहे हाय, नाहीतर कुठलं रे.
आता तू नाही म्हटल्यावर मग नाही, होय का नाही?
खरं तिने बी तुला घ्यायला पाहिजे की.
का?
हा, ते घेत नाही तिने 55 किलोच्या वर.
जा की, 55 किलो कमी झाले.
होय.
जा, तू काय सांगतोय बघ मला.
55 किलोच्या वर आई घेत नाहीत.
घेतात, पैसे दिल्यावर कुठे बी घेतात. तू काय सांगायलायस?
नाही.
काय बी बोलतोय बसून म्हणून. आता कशाला उगाच कोथिंबीर निवडत असेल, चाल दुकानला जायचं सोडून. हा.
मला मदत करणार नाही.
आता काय करायला तुला मदत करायला काय करायला आहे का की तू मला काय करायलास?
आईची तब्येत नाव नाव जरा वाढाच लागल्या.
करू बारीक आल्या म्हण रे, वाढाल्या कुठलं काय बोलतोय बघ. मग त्या काय तयार करू काय जायची?
तू गेली तर मी काय करू राहून?
तिकडं नव रे, तिकडं जाणार नाही फिरायला.
मग अच्छा, फिरायला वय.
हा.
भजी गरमागरम तुम्हाला दिले, त्यांनी डाएटवर आहेत.
हा, का? ठीक आहे. हां, खातोय की. काय झालं डाईटवर असायला?
डाएटवर म्हणजे मी फक्त मटण खाणार नाही आहे.
काय चहा पित नाही, चहा पित नाही,
हळूहळू सगळं खायचं बंद करून काय मला मारायचं प्लॅनिंग केलाय काय?
चहा पित नाही, एवढंच की.
चहा पित नाही, मटण खात नाही,
काय ते सगळं खाय बायचं बंद केलंय.
गोड आयुष्यात बंद केलंय मी.
बायको गोड आहे की.
नाही, तिखट आहे. चला.
का झालं बास काय?
पाणी केलेली चूक मी पण केली खोताची आणून.
का खाऊन बघा की कशी झाली आ.
हम्म?
खाऊन बघा कशी झाली.
मोठ्यानं बोलायचं असतं रे, हळू बोलायचं नाही, म्हातारपणी ऐकू येत नाही.
आली गाडी भंगारची.
कुठली? जा की तू, तू जा, मी का जातोय? आम्ही अजून गसताय दोघं नवरा बायको.
हा.
जा की घरण्या, मला जा म्हणतोय. तुझं कसं व्हायचं मी गेल्यावर? मी गेल्यावर तुझं कसं व्हायचं सांग.
कशी झाल्या?
खाऊ तर दे की बाई.
हे ते हे पाहिजे नाही, उभा राहिल्या बरोबर त्याच्यावर कसे झाले सांगायला. बघ हे कसं काय आलंय ते बघ, ते बघ. हो प्रति चला उठूया.
हम्म. हे माझ्या आईगं झाल्या खारट.
खारी झाल्या?
खारट आहे, मी काय समुद्राचं पाणी आहे काय खारट?
खरंच खारट झाल्या.
हं, गबास. मग ते बायकोला विचार की, काय माझं नाव कशाला घालायच?
नाही नाही, चांगलं झालं गवसा.
चांगलं झालं.
खाऊन बघितलं ती?
नाही.
तिला कसं माहिती चांगली झाल्या?
दिसायला तर छान दिसायला.
अरे चांगली झाल्या ते तिला कसं माहिती? खाल्ल्याशिवाय माहीत होतंय?
दिसायला तर छान दिसायला ना ते.
ते काय दिसण्यावर जाऊ नकोस, माणूस पसतय.
आमचा बाबा फसला नाही.
उठत जा की पप्पाला विचार तुझ्या पसलात काय, काय झालंय? उठ बाबा.
विचार की तूच.
मी काय विचारतो, तू विचार.